नमस्कार मी महेंद्र शेळके विस्तार अधिकारी समर सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत अँटॉफ व्ही आणि अँटॉफ टी याचा वापर आपण नॅरोपॅथीसाठी नॅरोपॅथीमध्ये ज्या चकमा झालेले आहेत त्यासाठी करतो आणि आपण आता डायरेक्ट पेशंटशी बोलूया तुमचं ना नाव सांगा माझं नाव संभाजी तुकाराम करजी काय झालं होतं तुम्हाला गँगरिंग झालं होतं गँगरिंग झालं होत फुटकुळी ती बारीक कर शेजारच्या बोटात आणि नंतर मग त्याला होल पडलं होल पडल्यानंतर होल पडल्याच्या नंतर मग ते दाव गेलो ते म्हटले बरं औषध दिले आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बूट काढावं लागेल ते बूट काढले तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्यानंतर परत दोन काढले तीन बोट काढली खरगळी राहिली परत डॉक्टरने सांगितलं ते दोन बोटं काढताना तिथे इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला तो पण काढून टाकला आता जखम त्यावेळी कशी होती ज्यावेळेस कापली त्यावेळेस जखम ठेवली होती त्यावेळेस खड्डा होता आता तू खड्डा भरून काय औषधच येते ओळखीतच येत नाही आता तुम्हाला प्रॉब्लेम नाही ओळखी झाले कशावर वाटत जाणे

कमाय ना तुम्हाला तुमची जेणे बरीच पाहणार नव्हती त्यांचा पाय तिथून तिथपर्यंत करायलाच लागणार ऐकलं पाहिजे पाहिलं नाही खड्डे होती खड्डा नाही म्हणून किती दिवसात पडलो तुमचं दुसरी गोष्ट तुम्हाला अँजोप्लास्टीचा प्रॉब्लेम होता हां तुम्हाला एच के दिला बरोबर तर एच एल के घेण्या अगोदर तुम्हाला काय फरक पडत काय पडला होता एच एल के ची बॉटल आता हे एच के तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज चे प्रॉब्लेम झाले होते बरोबर तुमचं ऑपरेशन झालं का पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला

इन्सुलिन वगैरे नाही इन्सुलिन बंद झालं इन्सुलिन नव्हते त्यामुळे गोळ्या पण तुमच्या कमी होत्या पण आता गोळ्या किती टाइमच एकच टाइम पण गोळी बंद ठीक आहे हा बघितलं कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तर गँगरिंग असणाऱ्या सर्व पेशंटला मी एकच विनंती करेन की अँटॉक्स डी आणि अँटॉक्स डीचा टीचा वापर करा आणि आपले अवयव वाचवण्यासाठी प्रयत्न करा